नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण उभा आहोत आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही ऊसाचा प्लॉट बघू शकता, जिथं आपण ऊसाला तिसरा बेसल डोस दिलता आणि तिसऱ्या बेसल डोसमुळे ऊसाची कशा प्रकारे वाढ झालेली आहे हे तुम्हाला इथं दिसतच असेल मित्रांनो. तिसरा डोस आपण काही दिवसापूर्वी दिलता, त्यावर हे दुसरं पाणी आहे आपलं स्प्रिंकलर म्हणजे तुषार पद्धतीने. याच्यानंतर आपण इथं पाट पाणीच देणार आहोत आणि ऊसाची वाढ बघू शकता तुम्ही किती जबरदस्त झालेली आहे मित्रांनो. आता आपण इथं सॉलिडमध्ये खतं दिलते मित्रांनो, वॉटर सॉल्युबल तर खतं नाही दिलते, तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल आपण इथं कोणते खतं दिले होते. आता हे सॉलिड खतं आपण इथं <clears throat> भरणी बांधणीसाठी दिले आहे मित्रांनो. आपण बांधणीसाठी म्हणू, काही जण भर खते म्हणतात त्याला, आपण इथं भर खत दिलेलं आहे. आणि हे इथं पूर्ण अपटेक होण्यासाठी आपण आता इथं काय करणार आहोत मित्रांनो, पुढच्या वेळेस पाट पाणी देते वेळेस, तर मित्रांनो पाट पाणी देते वेळेस आपण इथं नंतर जे आहे पाण्यासोबत आपण देणार आहोत मित्रांनो एन पी के कन्सोर्टिया म्हणजे नत्रस स्फुरद पालस याचं बॅक्टेरिया पर एकर दोन के जी म्हणजे दोन किलो आपण इथं एन पी के कन्सोर्टिया वापरणार आहोत पाट पाण्यासोबत. त्याचा फायदा काय होईल मित्रांनो, तर त्याचा फायदा अशा प्रकारे होईल, नत्र स्फुरद पालसचे जे हे बॅक्टेरिया जीवाणू आहेत जे आपण इथं सॉलिड खते दिलते म्हणजेच ग्रॅन्युअलमध्ये, तर ते खतं पिकाला पूर्णपणे आपल्या ऊसाला अपटेक करण्यास खूप जास्त मदत करतात मित्रांनो. नत्र स्फुरद पालस युरियाचा रोल इथं संपलेला आहे, याच्यानंतर आपण नायट्रोजन देणार नाही. शंभर दिवसाच्या आतच नायट्रोजन आपण देत असतो, नंतर आपण युरियाचा कधीच वापर करत नाही. आणि चौथा जो डोस आहे हे आता लवकरच तर काय आपण देत नाही, खूप उशिरा देतो. आता इथं आपल्याला एकच काम करायचं आहे, रेग्युलर पाणी देणे, जेणेकरून ऊसाला पाणी कमी पडू नये आणि ऊसाची चांगली ग्रोथ व्हावे. तर तुम्हाला इथं दिसतच असेल ऊसावर कशा प्रकारे काळोखी जी आलेली आहे आणि ऊसाच्या फुटव्याची पण जबरदस्त वाढ झालेली आहे. फुटवे कशा प्रकारे ऊसाचे जाड होत आहेत खालून हे बघूया मित्रांनो आपण. खालून फुटव्याची जाडी बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे जाडी इथं फुटवे जाड होत आहेत आणि खाली पूर्ण अंधार पसरलेला आहे, कारण ऊस पूर्ण आपला झाकलेला आहे रान पूर्ण. आणि ऊसाच्या खालच्या मु जे कोंब निघलेले आहेत, जे फुटवे आहेत त्यांची वाढ इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण इथं डेव्हलप केलेली आहे. आणि आपली माती पण किती जबरदस्त फुलून दिसत आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही. हे बघा, फुटवे जबरदस्त डेव्हलप झालेले आहेत मित्रांनो आपले, आणि आपल्या ऊसाची वाढ पण जबरदस्त झालेली आहे. आणि ही लागवड जी आहे पाच फुटावर केलेली आहे मित्रांनो. आपण ही जर लागवड चार फुटावर केली असती तर आपला ऊस जो आहे इथपर्यंत गेला असता, पण आपली ही पाच फुटाची लागवड आहे आणि ही लागवड पूर्णतः आहे तर मिसळून गेलेली आहे, रान कव्हर झालेलं आहे आणि ऊसाची वाढ माझ्या हाईटप्रमाणे झालेली आहे. आता इथून पुढे आणखीन याची वाढ होणार आहे मित्रांनो, कारण याला जे खतं जे आपण कन्सोर्टिया सोडणार आहोत ते पूर्णपणे अपटेक होणार आहेत आणि ऊसाची एकदम जबरदस्त वाढ होणार आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.